यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. राज्यसभा सदस्य.
आज बारामती येथे महारोजगार मेळावा पार पडला. या मेळाव्याला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित होते. पण हा मेळावा एका व्यक्तीने गाजवला, तो म्हणजे Sharad Pawar. शरद पवारांची एंट्री, त्यांचं स्वागत आणि त्यांच्या भाषणाने लोकांनी अक्षरशः जल्लोष केला. तर त्याचं झालं असं की बारामतीत रोजगार मेळावा होता. या मेळाव्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित होते. सभेच्या ठिकाणी शरद पवारांची एंट्री झाली. त्यांनी लोकांना अभिवादन करताच लोकांनी जल्लोष केला. तेव्हा बाजूला उभे असलेले अजित पवार यांचा चेहरा बघण्यासारखा होता. त्यानंतर त्यांचे स्वागत होत असताना बारामतीच्या लोकांनी घोषणा देऊन सभामंडप दणाणून सोडला. नंतर शरद पवार भाषणाला आले, तेव्हा सुद्धा लोकांनी घोषणाने सभामंडप दणाणून सोडला. त्यामुळे बारामती कोणाची, शरद पवारांची की अजित पवारांची, हे लोकांनी दाखवून दिलं की बारामती ही शरद पवारांचीच.
यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. राज्यसभा सदस्य.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.